सत्कार्यासाठी आहे,
हे म्हणतोय
काय करतो?
तुमच्यासाठी नाही आहे.
ए!
तुमच्याशी वेळ घालवण्यापेक्षा यावेळी राजकुमारीचे पाय महत्वाचे आहेत आणि तेच पाय पूर्ववत
मणी हवाय नाही.
आहा आहा आहा
माझ्या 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 भागल्या, माझ्या भागल्या, माझ्या भागल्या माझ्या माझ्या माझ्या. आता दिवस भाऊ गोय फटाक भाऊ गोय कधी बघा एकदा गेलंय का मोकळं झालंय एकदा साधारण किती दे
बागोजी.
जवळ होते त्यावेळी सांभाळता आलं नाही.
तू इलो
तुम्ही भटाकडे जायचं होता.
विचारू काय होतोय कडे गेला होणार.
रडण्यावर रडण्यावरून कळत होतं, झालं ते बरं झालं म्हणत होते.
मेल्याने अंगारात उचलून नेल्यानी
काय हो
सुटलं एकदाच.
काय झालं झाली सुरुवात.
शाबास शाबास, ही शाबासकी.
शाबासकी.
काही झालं तरी तुम्ही बोललेल्या शब्दाप्रमाणे तिला सांभाळला.
आता भगभगाचा नाही.
इथं का तुम्हाला राहायला सांगितलं?
किती
जिथं तिथे पाय तुटले त्या जागी पुन्हा तिथे पाय येणार.
काय सांगतास काय काय सांगतास काय?
अजिंक्य म्हणे आणि म्हणून
राजकर्त्या,
महाकाळ काय केलं?
दोन पर्याय तुझ्या समोर. एक तर हा मणी सुपूर्द कर, अन्यथा याचा शिरच्छेद मी करेन.
महाकाळ डाव साधलास. अजिंक्य मण्याच्या प्राप्तीसाठी तू या दोघांना बंधन करून इथं आणलंस आणि काय केलंस? अजिंक्य मणी तुला हवाय.
राजे नका देऊ, मी मेला तरी चालेल.
नाही महाकाळ, अजिंक्य मणी तुला जर दिला तरी अनर्थ घडू शकतोय आणि अजिंक्य मणी तुझ्या स्वाधीन केला नसेल तर या दोघाचा शेवट होणार. माझं मन संभ्रमित झालंय. नेमकं काय करू? हा अजिंक्य मणी देऊ की न देऊ हा एकसारखा प्रश्न माझ्या समोर उभा राहतोय. काय निर्णय घ्यावा हेच कळत नाहीये.
विचार करत बसू नका. मी पूर्वस्थितीत यायला हवे म्हणून अतोनात प्रयत्न तुम्ही करता. माझ्यासाठी हा अजिंक्य मणी तुम्ही घेऊन इथं आलात, पण राजे दुसऱ्या बाजूला पाहिलं असेल तर माझे बाबा प्रसंगात. त्यामुळे माझी आजवाची विनंती एकच, राजे मी पूर्वस्थितीत आले तरी चालेल, पण माझ्या बाबांची मुक्तता करा.
काय म्हणू? शाबास राजकुमारी, शोभलीस एक कन्या ग. ज्या जन्म देत्या बापानं निर्दयतेनं तुझे पाय तोडले, तोच जन्म देता बाबाच मरणाच्या दारात उभा असताना ती पोटची पोर सांगताय माझे पाय नाही आले तरी चालेल, पण मला माझ्या बापाचा प्राणदान हवाय. शोभलीस एक कन्या, बस. महाकाळ घेतला निर्णय. अजिंक्यमणी तुला हवाय, देईन, नक्की अजिंक्यमणी देईन, पण माझी अट मान्य केलीस तर.
नक्कीच. कोणती?
तुला अजिंक्यमणी हवा, एका हातानं अजिंक्यमणी मी तुला देईन, पण तोच मणी तू घेत असताना दोघांना मुक्त करून माझ्या वाटेनं सोडणार.
आणि केली तुझी अट मान्य.
मान्य?
होय.
हे
ए!
ये ये बाबा ये, मोठो पराक्रम करून गेला.
राजकर्त्या, हे राजकारण तुला महागात पडेल.
आणलंच कांडा.
राजकारण दूरदृष्टी असतो तो राजा होय, आणि म्हणून तुझा डाव हाणूनच पाडायचाय. आणि अजिंक्य मनासाठी तुझी धडपड, मग त्या अजिंक्य मना करवी.
आहा अधर्मासया कधी रे माधवा, अधर्मासया कधी रे माधव, कवणी द्रेता मोह पडावा, कवणी द्रेता
सावधगिरी बाळगायची.
नाटकाचा शेवट झालेला नाही.
मोह पडावा, मोह पडावा. धावरे पावरे धाव पावरे जगता धारा. आहा असुराने हा प्रलय मांडला, असुराने हा असुराने हा असुराने हा प्रलय मांडला.
नाट्यरसिको, जशी साथ दिली थोडा वेळ थांबा, काही क्षण थांबा.
धाव पावरे आरा आहा.
नाट्यरसिको, एक दशावतारी नाट्य विचारायचं आहे.
कोणता प्रश्न?
जे काही याच्या समेत तू प्रेम केलंय, तुझे पाय येण्यासाठी राजकारणाने आटोकाट प्रयत्न केले, पण काय हा का
असतो, पण मी देणार नाही, कारण मी आणि माझे बाबा.
जिवंत आहेत राजकर्त्यांमुळे. त्यामुळे राजे, या गोष्टीचा निर्णय तुम्ही द्यावा.
काय
म्हणजे प्रश्न तुला आणि उत्तर मी द्यावं. मग ऐक माझं उत्तर. मी उगाच एवढे प्रयत्न केले नाहीयेत. मी सांगेन त्याच्याशी तू लग्न करणार हे नक्की आहे?
नक्की. हा.
मग राजकुमारी, आता तुला लग्न करावं लागेल तर याच्याशी करावं लागेल.
राजा निर्णय आपला कोणता?
याला कारण आहे राजाई, तुम्ही माझ्याशीच लग्न ठरवलात.
हो
मी तुम्हाला दाब विचारला म्हणून तुम्ही शासन तिला केलात, पण शासन केला ते फार कठोर केलात.
हो. हम्म.
आणि हे शासन करण्याची वेळ तुमच्यावर का आली हे सांगतोय.
का?
तुम्हीच नव्हे तर जगातील प्रत्येक आईबापानं हे ते ध्यानी ठेवावं. आपली मुलं लहान असतात म्हणून त्यांचे लाड करू नका असं नाही, लाड खुशाल करा, पण ते लाड एवढे करू नका की त्या लाडामुळे शेपारून जातील. दुसरी गोष्ट, ज्यावेळी आपली मुलं आपल्या आज्ञा घेऊन कुठेतरी जातात त्यावेळी प्रत्येक आईबापानं आपल्या मुलावर बारकाईनं लक्ष ठेवा. कारण आपली मुलं चांगली आहेत म्हणूनच त्यांच्याकडे पाहत राहू नका. कधी कधी मुलं संगतीनं सुद्धा बिघडली जातात आणि त्या मुलांवर जर आपण बारकाईनं लक्ष ठेवला तर अशी वेळ कधीच येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट राधे, या तुमच्या मुलीनं आणि यानं जे प्रेम केलं हे प्रेम चुकीचं नाही, त्याला मी दोष देणार नाही.
बोला. मग
पण यांचं काय चुकलं माहिती आहे का?
काय चुक?
यांचं जे प्रेम ज्यावेळी झालं, प्रेम ठरवून होत नाही, ते नकळत घडलं जातं.
हा बरोबर.
पण त्या प्रेमाची जाणीव तुमच्या मुलीनं जर तुम्हाला दिली असते तर तुम्ही माझ्याशी लग्न ठरवलं नसतं. म्हणून प्रत्येक मुलानं सुद्धा हे लक्षात ठेवावं की ज्यावेळी आपण लहान असतो त्यावेळी आपल्या आईबाप आपल्या इच्छा पूर्ण करतात. काही काही आईबापांची अशी अवस्था असते, एक वेळ तर भोजन मिळणं मुश्किल सुद्धा असतं, पण मुलांच्या सुखासाठी आईबाप उपवासी राहतात आणि मुलांच्या इच्छा पूर्ण करतात. मग ते आईबाप आपल्या मुलांचं लग्न चांगल्या युवकाशी लावून देणार नाहीत का? नक्कीच आईबाप आपल्या मुलांचं चांगलंच करणार. नकळत प्रेम जरी घडलं तरी त्याची जाणीव आपल्या आईबापाला द्या आणि आईबापापासून कुठलीही गोष्ट लपून ठेवू नका. आणि अशा जर गोष्टी लपून राहिल्या तर नंतर परिणाम असे वाईट घडले जातात. आणि याच्याशी मी लग्न हिला कर असं का म्हटलं?
बोला.
राधे, तुम्ही माझ्याशी लग्न ठरवलं होतं फक्त, पण या दोघांचं खरं प्रेम आहे.
हम्म.
त्याही बरोबर स्त्रीचं महत्व या जगात फार मोठं आहे. स्त्री चारित्र्य, जर त्या चारित्र्याला कधी डाग लागला तर तो कधीही पुन्हा साधता येत नाही. आणि त्या स्त्रीचं महत्व जाणून मी हा निर्णय घेतलाय की राजकुमारी, जर माझ्या मताप्रमाणे तुला लग्न करायचं असेल तर माझं मतच हे आहे की तू लग्न याच्याशीच करायला हवंय.
राजे, योग्य निर्णय देऊन आज माझी चूक मला कळाली. योग्य निर्णय देऊन राजतत्वाचा आदर्श सुद्धा तुम्ही घातलात. कारण एक स्त्री एकाच पुरुषावर प्रेम करू शकते, एकाच पुरुषाचं पाणी ग्रहण करू शकते. या तत्वानुसार आज तुम्ही आदर्श घालून दिलात. मग राजे, तुम्ही आमच्यासाठी फक्त राजे नाही, तर तुम्ही आमच्यासाठी एक लोकप्रिय राजे आहात.
हे राजकुमार, मग चला देवर्षी, द्या त्यांचा हाती हात द्या.
थांबा थांबा, झील आमचा यजमानी नाही. ये यजमानी आता उठ, झिलाचा लगीन ठरला. मग हे, हा हा? हे आता द्या.
शुभमंगल झाला.